हवामान खात्याकडून मान्सून संदर्भात सर्वात मोठी बातमी आली आहे. महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला. थंडावलेला पाऊस आता पुन्हा नव्याने वेग घेईल आणि मोठ्या प्रमाणात पाऊस महाराष्ट्रामध्ये पडेल. बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या सायक्लोनिक सर्क्युलेशनमुळे महाराष्ट्रातील पावसाला गती मिळणार.
हवामान विभागाने मान्सून संदर्भात महत्त्वाची बातमी दिलेली आहे. सुट्टीवर गेलेला पाऊस परत आला आणि पावसाची तीव्रता काही जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढली असून हवामान खात्याकडून दर्शवण्यात आलेला अंदाज आहे की महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडणार. राज्यातील मराठवाडा, विदर्भ भागामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह हलका पाऊस पडणार आहे. परंतु महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज भारतीय हवामान विभागाने वर्तवला. त्यामुळे या भागांमध्ये रेड अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. वाऱ्याची उत्तरी सीमा कायम आहे, त्यामुळे वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची बरसात दहा जिल्ह्यांमध्ये होणार असल्याची माहिती हवामान विभागाने दिली. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. अरबी समुद्राचा कमी दाबाचा पट्टा उत्तरेकडे सरकत असून मुंबईपर्यंत येणार आहे आणि मुंबईमध्ये जोरदार पावसाची बरसात होईल. मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात ढगफुटी सदृश्य वातावरण पाहायला मिळेल. त्यानंतर मुंबईकडून हे पावसाचं वारं या दहा जिल्ह्यांकडे येणार. या दहा जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. सध्या राज्यातील मुंबई आणि पुणे शहरामध्ये पावसाच्या सरी कोसळताना दिसत आहेत. पुणे आणि मुंबईमधील काही भागांमध्ये पावसामुळे वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळत आहे. रस्त्यावर पाणी आलंय, त्यामुळे नागरिकांचा हाल होत आहे. मराठवाडा आणि विदर्भात ढगाळ वातावरण असून काही भागांमध्ये हलक्या सरींचा अनुभव आला आहे. हवामानामध्ये लक्षणीय बदल होत असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालंय. अचानक हवामानात बदल होत असल्यामुळे शेतकऱ्यांच्या कामाचा खोळंबा उडालाय. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाचा वेग कमी होता, पाऊस थंडावला होता, परंतु आता या पावसाला गती मिळणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये विशेष परिस्थिती निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्रातील पावसाला गती मिळेल. मुसळधार पावसाची बरसात महाराष्ट्रामध्ये होईल. हवामान खात्याकडून सांगण्यात आलेल्या दहा जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसासह विजांचा कडकडाट होईल. त्यामुळे हवामान खात्याकडून सांगण्यात आलेल्या दहा जिल्ह्यांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. मान्सूनच्या पॅटर्नमध्ये बदल झालाय, त्यामुळे नागरिकांना सतर्क राहणं गरजेचं आहे. पावसाचं वारं श्रीलंका ओलांडून भारताकडे सरकत आहे. भारतातील महाराष्ट्र आणि केरळ राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची बरसात होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. महाराष्ट्रातील काही भागांमध्ये पूर परिस्थिती निर्माण होईल, तर काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह चक्रीवादळाची स्थिती निर्माण होईल. बंगालच्या उपसागरामध्ये सायक्लोनिक सर्क्युलेशनची स्थिती निर्माण झाली आहे, त्यामुळे चक्रीवादळाचा धोका काही भागांमध्ये असणार आहे.
तर काही भागांमध्ये या वाऱ्यामुळे पावसाला गती मिळेल. नैऋत्य मोसमी वारे वाहत असल्यामुळे महाराष्ट्रातील दहा जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा धोका सर्वात जास्त असणार आहे. बऱ्याच ठिकाणी उकाड्याचं वातावरण निर्माण झालं आहे, परंतु बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेल्या विशेष परिस्थितीमुळे हवामानामध्ये अचानक लक्षणीय बदल होईल. पावसाची बरसात होण्यास सुरुवात होईल. हे पावसाचं वारं तीव्रतेनं महाराष्ट्राकडे सरकत आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात लक्षणीय बदल अचानक घडून येणार आहे. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र आणखी तीव्र झाल्यामुळे ते उत्तरेकडे सरकत असून पावसाच्या जोराबरोबरच वादळी वाऱ्याचा धोका देखील निर्माण झालेला आहे. त्यामुळे लक्षपूर्वक ऐका की तुमच्याही जिल्ह्याचं नाव या दहा जिल्ह्यांमध्ये आहे का, कारण या दहा जिल्ह्यांमध्ये नाव असलेल्या नागरिकांना विशेष काळजी घेणं महत्त्वाचं ठरणार. प्रशासनाने आदेश दिले आहेत की कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नका. म्हणूनच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की भयानक वादळ वारा कोणत्या जिल्ह्यामध्ये सुटणार, भयानक पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार. बंगालच्या उपसागरामध्ये सायक्लोक्रोनिक सर्क्युलेशनची स्थिती निर्माण झाल्यामुळे ढगफुटी सदृश पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. त्यामुळे थंडावलेला पाऊस आता पुन्हा नव्याने वेग घेणार. पावसाची तीव्रता भयानक असणार आहे. गेल्या पंधरा वर्षामध्ये जे घडलं नाही ते आता मान्सूनच्या पावसामध्ये घडणार आहे. या पावसामध्ये वादळ वारा सुटल्यामुळे घरावरील पत्रे उडणार, शेतकऱ्यांची झोप उडणार, झाडावरील फांद्या पडणार असा भयानक पाऊस महाराष्ट्रातील या दहा जिल्ह्यांमध्ये पडणार आहे. त्या पावसामुळे महाराष्ट्रातील लोकांना सामान्य जीवन जगताना बऱ्याच अडचणी येऊ शकतात, तसेच शेतकऱ्यांचं देखील आर्थिक नुकसान होऊ शकतं. त्यामुळे तुमच्याही जिल्ह्याचं नाव या दहा जिल्ह्यांमध्ये आहे का हे नक्की पहा. बंगालच्या उपसागरामध्ये, अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचे पट्टे निर्माण झाल्यामुळे या पडणाऱ्या पावसाची तीव्रता वाढतच राहणार आहे आणि या पावसामध्ये लक्षणीय बदल होताना दिसू शकतात. आता पावसाने विश्रांती घेतली होती, परंतु आता पावसाला गती मिळणार आहे. महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाने अचानक आगमन केलं आणि मोठ्या प्रमाणात बरसात झाली. अगदी त्याचप्रमाणे या पावसाची बरसात महाराष्ट्रामध्ये होणार. पावसाने विश्रांती घेतली होती, परंतु आता पावसाची विश्रांती संपली असून महाराष्ट्रातील या दहा जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. पावसाला गती मिळेल आणि या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस पडेल. आता पश्चिम बंगालच्या खाडीमध्ये काही बदल होणार आहेत आणि हे बदल झाल्यामुळे विदर्भामध्ये देखील पाऊस सुरू होईल असा देखील अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर चला पाहूया कोणत्या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसासह वादळ वारा सुटणार आहे, कोणत्या जिल्ह्याला वादळ वारा आणि पावसाचा इशारा देण्यात आलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वादळ वारा सुटून मुसळधार पावसाची बरसात होण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा पाऊस पडणार असून सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील नागरिकांना काळजी घ्यावी लागेल. या पावसाची तीव्रता जास्त असेल, त्याचबरोबर या पावसामध्ये वादळी वारा देखील सुटणार आहे. त्यामुळे प्रशासनाने सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे.
पुणे विभागामध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला असून पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडेल अशी शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आली आहे. रस्त्यांवरून नद्या वाहताना दिसतील अशी भयानक परिस्थिती पुणे जिल्ह्यामध्ये तयार होईल अशी शक्यता वर्तवण्यात आली. सातारा जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा रेड अलर्ट जाहीर करण्यात आलेला आहे. घाट परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची बरसात होईल, त्यामुळे नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. बंगालच्या उपसागरामध्ये विशेष परिस्थिती निर्माण झाल्यामुळे कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. त्यामुळे सातारा जिल्ह्यातील काही भागांमध्ये पूर परिस्थिती देखील निर्माण होईल अशी शक्यता वर्तवण्यात आली. अहिल्यानगर भागामध्ये मोठ्या प्रमाणात वादळ वारा सुटून मान्सून सक्रिय होणार आहे. मेघगर्जनेसह वादळ वारा सुटल्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील नागरिकांना देखील काळजी घ्यावी लागेल. कामाव्यतिरिक्त अजिबात घराबाहेर पडू नका असे आदेश प्रशासनाकडून देण्यात आले आहेत. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये देखील वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा गंभीर इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. मुसळधार पावसासह वादळी वारा कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पडणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळणार. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पावसाची तीव्रता जास्त असणार आहे. यामध्ये अतिवृष्टीचा धोका देखील रत्नागिरी जिल्ह्याला असू शकतो. त्यामुळे हवामान खात्याकडून रत्नागिरी जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला. बीडमध्ये अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणात नागरिकांचं नुकसान झालं, परंतु आता या मान्सूनच्या पावसामुळे देखील बीड जिल्ह्याला मोठ्या संकटाला सामोरं जावं लागणार. बीडमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडून पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. पुढील चार तासामध्ये बीडमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नांदेडमध्ये मुसळधार पावसासह वादळ वारा सुटण्याचा इशारा देण्यात आलाय. पावसाची तीव्रता वाढणार असून नांदेडमध्ये वादळ वारा सुटणार. नांदेडमधील पावसाला गती मिळणार असल्यामुळे नांदेडमधील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये विजांचा कडकडाट असल्यामुळे नागरिकांना सतर्क राहावं लागेल. धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस बरसणार असून विजांचा कडकडाट होईल. सांगलीमध्ये आजच्या रात्री मुसळधार पावसाची बरसात होणार. आज रात्री सांगली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सांगलीमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाची बरसात होईल. यामध्ये थोड्याफार प्रमाणात वादळ वारा देखील असू शकतो अशी शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे.